बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जेव्हापासून एकनाथ शिंदे म्हणाले बदलापूरच्या आंदोलनामध्ये स्थानिक कमी आणि बाहेरचीच लोक जास्त होती, तेव्हापासून आपल्यामधला तो शिवसैनिक जागा झाला. कारण लक्षात घ्या, लोकांचं उत्स्फूर्त आंदोलन होतं हे. बदलापूरकरांची ही उत्स्फूर्त चीड बाहेर पडली होती, पण तरी देखील या अपरिपक्व मुख्यमंत्र्यांना, महाराष्ट्राच्या अपरिपक्व मुख्यमंत्र्यांना या आंदोलनामध्ये राजकारण दिसत होतं. 4-4 वर्षांच्या मुलींच्या बाबतीत जर हा प्रकार घडत असेल आणि बदलापूरकर उत्स्फूर्तपणे बाहेर येत असतील आणि त्यामध्ये यांना विरोधी पक्षाचं राजकारण दिसत असेल, तर ह्यांच्यासारखी दृष्टी ह्यांनाच मिळो, आम्हाला अशी दृष्टी नको. तुम्हाला आठवायला हवं, ज्यावेळेस मातोश्रीच्या बाहेर काही मुस्लिम बांधवांना जमवून त्यांनी कशा प्रकारे आंदोलन दाखवण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यानंतर आम्ही यांचं स्टिंग ऑपरेशन करून हे सगळे कसे ठाण्यातनं आले होते या सगळ्यांच्या नावांसकट आणि मुख्यमंत्र्यांच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या साथीदारांच्या त्या सगळ्यांच्या फोटोंसकट आपण हे उघडकीस आणलं होतं. तुम्ही जर पाहिलं नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ एकदा पुन्हा पहा, कशा प्रकारे आपण ह्यांचं सारं स्टिंग करून बाहेर काढलं होतं. पुरावे आपण असे ठेवत असतो आणि याही बाबतीत, बदलापूरच्याही बाबतीत आपण हा पुरावा ठेवणार आहोत. तुम्ही एकदा हा व्हिडिओ पहा, कशा प्रकारे संजय राऊत साहेब असतील, मी स्वतः तिथे उपस्थित होतो, आम्ही सर्व हे पुरावे कसे बाहेर ठेवले होते आणि कशा प्रकारे मातोश्रीच्या बाहेर यांनी भाड्याची माणसं पाठवली होती, आपण हे जगासमोर आणलं होतं. या अशा प्रकारची आंदोलन करण्याची गरज तुम्हाला आहे. एकनाथ शिंदेच्या पक्षाची माणसं पाठवून त्यांनी अशा प्रकारे मातोश्रीच्या बाहेर ते वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला होता, जणू काही सबंध महाराष्ट्रातला मुस्लिम समाज हा शिवसेनेच्या विरोधात आहे, अशा प्रकारचं वातावरण करण्याचा एक प्रयत्न केला आणि हा प्रयत्न आपण दुसऱ्या तिसऱ्याच दिवशी हाणून पाडलेला होता. आता तुम्ही हा व्हिडिओ पहा.
हंगामा खड़ा कर दिया. कुछ लोग 10-12 लोग आए थे, उसमें से आधे तो क्रिमिनल थे. अब ये किसने भेजे थे, किसने भेजे थे, ये सुपारी किसकी थी, ये मैं आपको दिखाना चाहता हूं भाई. जो 10-12 लोग मातोश्री के बाहर हमारे खिलाफ नारेबाजी कर रहे थे, वो सब मुख्यमंत्री के लोग थे, सभी के सभी. वो सब वर्षा में रहते हैं या मुख्यमंत्री के ठाणे में जो निवास है वहाँ रहते हैं, उनके लोगों के साथ घूमते हैं. सभी के नाम और सभी का रिकॉर्ड आप देखिए. ये महाशय थे मुख्यमंत्री, ये महाशय थे जो मुख्यमंत्री के पास आपको खड़े रहते हैं. अनीस है क्या वहाँ? अनीस आइए आप, ये मुझे आप गाइड करिए. हाँ, ये देखो ना, ये महाशय था ना मोर्चा में,
अकबर सय्यद,
अकबर सय्यद, ये अकबर सय्यद, ये अकबर सय्यद किसके साथ है आप देख लीजिए. ये अकबर सैयद किसके साथ है आप देख लीजिए. दूसरा कौन है ये?
दुसरे ये है, दूसरे आहे सलमान शेख. हे घ्या, सलमान शेख.
ये है सलमान शेख. ये सलमान शेख भी है मुख्यमंत्री के साथ. ये भी मुख्यमंत्री के साथ है.
अफराक सिद्दीकी.
हाँ, ये है अफराक सिद्दीकी.
अफराक सिद्दीकी.
ये देखिए, ये मातोश्री के बाहर थे, ये उनका बाहर का फोटो है. ये अफराक सिद्दीकी जो है ये किसके साथ है आप देख लीजिए, देख लीजिए किसके साथ है.
इश्तियाक सिद्दीकी.
ये है इश्तियाक सिद्दीकी, ये भी मातोश्री के बाहर बड़े बड़े बयान दे रहा था. ये है मिसेस मुख्यमंत्री के साथ, आप देख लीजिए. ये है मिसेस मुख्यमंत्री के साथ. सभी जो वहां 10-12 लोग थे,
इलियास शेख हा सगळ्यात जास्त होता.
ये सबसे ज्यादा उड़ रहा था इलियास शेख, ये इलियास शेख, ये इलियास शेख भी मुख्यमंत्री के साथ है.
इलियास शेख.
ये भी मुख्यमंत्री के साथ है. और ये अकरम शेख, देखिए ये अकरम शेख है.
अकरम शेख शेवटचा.
और ये देखिए, ये अकरम शेख किसके साथ है?
व्हिडिओमध्ये आपण पुराव्यासह स्पष्ट केलं, अगदी त्यांची नावं घेऊन हे कुठली माणसं आहेत, कुठून आली आहेत, कुणी पाठवली आहेत, कुणा कुणासोबत यांचे संबंध आहेत, हे सारं आपण सिद्ध केलं. आता येऊयात बदलापुरावर. बदलापुरामध्ये एवढा संवेदनशील प्रकार झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट हे किती जबाबदारीचं असायला हवं होतं. हे म्हणतायत बाहेरून माणसं बसेस भरून भरून मागवण्यात आली.
परंतु हे जे कालचं जे आंदोलन होतं हे पॉलिटिकल मोटिवेटेड होतं असं माझं म्हणणं आहे. कारण इतक्या फटाफट कधी आंदोलन जेव्हा होतं ते स्थानिक लोक असतात, इथं स्थानिक लोक हाताच्या बोटावर मोजण्या इतके होते आणि इतर ठिकाणून गाड्या भरून भरून त्या ठिकाणी आंदोलनकर्ते आले होते आणि मंत्री महोदयांनी समजून त्यांच्या सगळ्या मागण्या ज्या मागण्या होत्या त्या सगळ्या पूर्ण केल्या तरी हटायचं काम नाव घेत नव्हते. याचा अर्थ त्यांना हे बदनाम करायचं होतं सरकारला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर 8-9 तास रेल्वे रोखणं म्हणजे खरं म्हणजे देशाचं नुकसान आहे, रेल्वेच्या संपत्तीचं हे संपत्तीचं नुकसान आहे. आणि
आता आपण जाऊया पुराव्यांवर. पोलिसांचा रिमांड रिपोर्ट ऍप्लिकेशन काय सांगतो? पोलीस ज्या वेळेस कुणाला रिमांडमध्ये घेतात त्यानंतर त्याचा जे रिपोर्ट बनवतात, जो न्यायालयाला सादर केला जातो, त्यामुळे त्यांची नावं असतात, पत्ते असतात. या सर्वांचा रिमांड रिपोर्ट ऍप्लिकेशन नेमका काय सांगतो पहा, आणि ही माणसं कुठली आहेत ते देखील तुम्हा सर्वांच्या समोर ठेवतो.
आता रिमांड रिपोर्ट ऍप्लिकेशन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड, गुन्हे शाखा, घटक 2, भिवंडी. या रिपोर्ट, मी ह्या मुलांचा फक्त पत्ता सांगणार नाहीये, फक्त कुठले आहेत एवढं सांगतो, तुम्हाला समजेल. पत्ता यासाठी सांगत नाही, त्यांच्या सुरक्षेसाठी, जो या पोलीस रिपोर्टमध्येच आहे. हे म्हणतायत, त्यांनी न्यायालयाला जो दाखला दिला त्याच्यामध्ये लिहिलंय, त्यांनी 10 दिवसांची ज्यावेळेस पोलीस कोठडी मागितली त्यावेळेस ही मुलं त्यांनी 23 लोकांना जे ताब्यात घेतलंय, 2 अल्पवयीन आहेत, 525 वॉन्टेड आहेत, 1200 चा रिपोर्ट तयार होतोय, 1200 लोकांचा. नवल वाटतं मला खरं तर, त्या हिंदू मूक आक्रोश मोर्चामध्ये एवढी तोडफोड जाळफोड झाली, पण एकालाही मायच्या लालाला अटक झाली नाही, पण इकडे सगळे अटकेत त्यांनी टाकायचे प्रयत्न केले. कारण राजकारण तिथे साधलं जात होतं, इथे साधलं जात नव्हतं राजकारण, त्यासाठी हा सारा प्रयत्न, हा सारा खटाटोप. बघा बरं, पहिल्या मुलाचं नाव आहे भूषण दुबे, बदलापूर पूर्व, निखिल शहा, बदलापूर पूर्व, सुधीर सातकर, कुळगाव, बदलापूर पूर्व, निलय अहिरराव, बदलापूर पूर्व, आशिष मोरे, बदलापूर पूर्व, अथर्व झुंजारराव, बदलापूर पूर्व, सुनील सातकर, कुळगाव, कौशल पांडे, बदलापूर पूर्व, सुदाम गुप्ता, कात्रप, शिवाजी टेंबे, बदलापूर पूर्व, मारुती खेडेकर, पश्चिम, बदलापूर पश्चिम, शिवाजी टेंबे, वांगणी. एक नाव वांगणीचं मिळालं, ते पण बदलापूरच्या पुढचं स्टेशन आहे बरं का, एक नाव वांगणीचं मिळालं. रमेश बारशी 63 हे कर्जतचे, 2 नावं बाहेरची, म्हणजे 23 पैकी आतापर्यंत 2 नावं तुम्हाला बाहेरची मिळत आहेत. देवीदास महेश पोहरकर बदलापूर पूर्व, दीपक चटर्जी बदलापूर पूर्व, विजय मेढे बदलापूर पूर्व, ओंकार गायकर बदलापूर पूर्व, रोहित मराठ बदलापूर पूर्व, विकी जाधव बदलापूर पूर्व, प्रवीण डाकवा बदलापूर पूर्व, रोहित गलाटे बदलापूर पश्चिम, जय खारके बदलापूर, जय खारके अंबरनाथ, तिसरं नाव मिळालं. मिराज आलम बदलापूर पूर्व, जितेश शेंडे बदलापूर पूर्व, सुमन झा बदलापूर पूर्व. आता तुम्ही मला सांगा, 23 पैकी 20 नावं बदलापुराची, एक नाव वांगणीचं, म्हणजे जसं मुलुंड ठाणे कसं किंवा डोंबिवली कल्याण कसं बाजूबाजूला, तसं बदलापूर आणि वांगणी किंवा बदलापूर आणि अंबरनाथ, ही स्टेशनांचा फरक आहे. त्यांच्या पत्त्यामध्ये स्टेशनांचा तो अंबरनाथ किंवा वांगणी येऊ शकतं. हे सारे बदलापूरचेच. हा पोलिसांचा रिपोर्ट सांगतो, हे माझी माहिती नाही, ही पोलिसांचा रिपोर्ट सांगतो. आणि दुसरा आणखी एक ऍप्लिकेशन सांगतो, गुन्हे शाखेचं आहे हे. मगाचचं होतं, मगाचंही गुन्हे शाखेचंच घटक 2चं, आणि हेही गुन्हे शाखेचं आहे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळींचं आहे. त्यांनी 10 जणांची जी नावं दिली ती पहा. मनदीप शर्मा बदलापूर पूर्व, निसर्ग राजपूत बदलापूर पूर्व, चरण खांडगे बदलापूर पूर्व, सचिन सहाणे, रहाणे की सहाणे मला ठीकसं माहित नाही, पण ते बदलापूर पूर्व, भावेश मसे बदलापूर पूर्व, अशोक वाकडे बदलापूर पूर्व, रोहित घोलप बदलापूर पूर्व आणि रवी वर्मा बदलापूर पूर्व.
हा आहे पोलिसांचा रिमांड रिपोर्ट. याच्यामध्ये ही सगळी सगळी माणसं बदलापूरची. अरे मी तर म्हणतो बाहेरची जरी असती तरी ह्या संवेदना काय बदलापूरच्या सीमेसाठी आहेत का? ह्या सीमा फक्त बदलापूरकरांसाठीच आहेत का? की बदलापूरची मुलगी आहे म्हणून बदलापूरकरांनीच रस्त्यावर यावं? ते नाही आहेत तो प्रश्न वेगळा, पण जर असते तरी पण मुख्यमंत्र्यांची भावना या संदर्भात काय आहे हे तुमच्या आमच्या सर्वांसमोर स्पष्ट झालं. कायद्याने काय गोष्टी कराव्यात यापेक्षा आपण काय विधानं करतोय ह्याच्यावर ह्यांनी जास्त लक्ष द्यावं. आपण सगळं पुराव्यानिशी बोलत असतो. तुम्ही सर्वांनी पाहिलं, मगाशी जे मातोश्रीच्या बाहेरचं दाखवलं, पुरावे ठेवून त्यांना प्रूफ केलं आपण की कशी तुमची स्वतःची माणसं पेरली होती. आणि इथे पहा काय पोलिसांचा रिपोर्ट सांगतोय. असो, हे राजकारण हे तुमच्यासाठी लखलाभ. इथे दोन तान्ह्या मुलींच्या त्या जीवांच्या बाबतीत एक गैरकृत्य घडलेलं आहे. उद्धव साहेबांनी स्पष्ट सांगितलं या सगळ्यात राजकारण नको. त्यांचा मोठेपणा म्हणा, उद्धव साहेबांचा मोठेपणा म्हणा, एखाद्याला राजकारणच करायचं असतं वेगळ्या पद्धतीने करता येऊ शकलं असतं, पण तसं काहीही केलेलं नाही आणि करणार देखील नाही, कारण ते सहिष्णू नेतृत्व आहे महाराष्ट्राचं. त्यांनी स्वतः सांगितलं या सगळ्या बाबतीत राजकारण नको, पण आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा, अगदी जहालातली जहाल शिक्षा झाली पाहिजे, हेच शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचं म्हणणं आहे आणि सांगणं आहे सरकारला देखील. सरकार येतील, सरकार जातील, पण या लहान लहान कोवळ्या जीवांचे आपण ह्यांचे काही ऑब्जेक्ट म्हणून वापर करणार आहोत का राजकारणासाठी? या अशी राजकारण जर असतील तर अशी राजकारण आम्हाला नको, अशी राजकारण तुम्हाला लखलाभ. असो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, ज्या ज्या वेळेस शिवसेनेवर आरोप होईल, ज्या ज्या वेळेस आपल्या पक्षावर आरोप होईल, तो आरोप पुराव्यानिशी खोडून काढणं हे शिवसैनिकांनो तुम्हा आम्हा सर्वांचं कर्तव्य आहे. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या.